नाही, मी नियमाचं पालन करतोय. नाही, मला बोलू द्या ना त्यांच्याशी. मला मी इथं तीन ते सकाळी सहा ते एक आणि तीन ते सात हा माझा हक्क आहे. मी काय आंदोलन करत नाही. नाही नाही मला त्यांच्याशी बोलू द्या. परत परत मला म्हणते स्टंट केला, असं केलं. हा स्टंट फिंट काय नाही, स्टंट करायचं काही घेणं देणं नाही. मी माझ्या तुकोबारायांची गाथेचं पारायण करणार आहे आणि इथंच का करणार आहे, कारण माझी इथंच सगळी बदनामी इथल्या राजकीय व्यवस्थेने आणि या सामाजिक व्यवस्थेने माझी बदनामी केलेली आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं बा एक दोन तास मी परत येऊन इथं बसणार आहे. मी त्यांनी आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चाललेत, पण मी माझा संविधानाने दिलेला अधिकार, मला माहिती इथं आंदोलन करायला बरं परवानगी नाही, पण हे आंदोलन नाही, माझी सरकारकडे काही मागणी नाही, माझी मागणी देवाकडे आहे आणि मी इथं येऊन गांधी बाबापाशी बसणार परत.
तुम्हाला पोलीस ताब्यात घेत आहेत, काय बोलणार आहे?
नाही, पोलीस काय म्हणले बा तुम्हाला आम्ही नियम दाखवतो, काय सायटेशन केस तो दाखवतोय आणि तुम्ही स- तिथं पोलीस चौकीला चला. आणि अं, असं मग त्या शेवटी मी नियमाचं पालन करणारा माणूस आहे, मला काही नियमाच्या बाहेर जाऊन काही करायचं नाही. मी त्यांच्याबरोबर जाणार. त्यांनी जर मला सायटेशन नियम नाही दाखवले तर मी पुन्हा इथं येऊन बसणार.
पोलीस स्टेशन मध्ये पण गाथा वाचणार.
अरे बिलकुल, अखंड जप करणार, गाथा वाचणार. त्यांनी मला कोठडी जरी ठेवलं ना तरी चालेल. आणि मला तर असं वाटतं तीच सुरक्षित जागा माझ्यासाठी आहे का काय, तिथं भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला तीच जागा सुरक्षित आहे ना. ते गोळ्या घालणारे मला मारून टाकीत बाहेर रस्त्यावर.
एक
महाराज चला.
Marine Drive. Marine Drive.